एकदा जोरदार टाळ्या नामदार सामंत साहेबांसाठी होऊ देत. आठवणीने अहवाल संपूर्ण घरी वाचा आणि या निमित्ताने मी सामंत साहेबांना विनंती करतो, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझ्या कार्य अहवालाच्या प्रकाशनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले या देशातील एक दिग्गज शास्त्रज्ञ पद्मविभूषण आदरणीय माशेलकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुप्रसिद्ध अभिनेते, नाम फाउंडेशनचे प्रणेते माननीय नानासाहेब पाटेकर, ज्येष्ठ ज्यांच्याकडनं सामाजिक काम आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे असे आदरणीय डॉक्टर विकासजी आमटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले कद्रेकर सर, दीपक गद्रे साहेब, मुन्ना शेठ सुर्वे, आदरणीय अण्णा, उपस्थित सर्व रत्नागिरीकर बंधू आणि भगिनींनो, आज या कार्य अहवालाचं प्रकाशन या तीन दिग्गज व्यक्तींच्या हस्ते होत आहे, हा मी माझा सन्मान समजतो आणि ते रत्नागिरीमध्ये आले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देखील देतो. प्रत्येकाच्या राजकीय जीवनामध्ये काही सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवणारे क्षण असतात, त्यातला माझ्या जीवनातला हा एक क्षण आहे, हे देखील मला नम्रतापूर्वक सांगितलं पाहिजे. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी डॉक्टर माशेलकर साहेब न्यू एज्युकेशन पॉलिसीचे अध्यक्ष होते. नानासाहेब, असंच एकदा मी माशेलकर साहेबांना फोन केला. माझी आणि साहेबांची काहीच ओळख नव्हती. तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे मी गेलो, त्यांना सांगितलं की या कमिटीला जर न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं, माझं ज्ञान फार कमी आहे, पण मला असं वाटतं की माशेलकर साहेबांसारखी दुसरी व्यक्ती ही देशामध्ये असू शकत नाही. परंतु आमचं सगळं काम पूर्वी ऑनलाईन असल्यामुळं त्याला दोन तीन महिने गेले. मग मी स्वतः धाडस केलं आणि माशेलकर साहेबांना एकदा फोन केला आणि साहेबांनी म्हटलं, साहेब तू उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री तुम्ही आहात, मला का फोन केला? मी म्हटलं, साहेब तुमची फक्त महाराष्ट्राला नाही तर देशाला आवश्यकता आहे. केंद्र शासनानं जी न्यू एज्युकेशन पॉलिसी जाहीर केली त्याचा मा-, बेस महाराष्ट्र असावा असं माझं मत आहे. मग त्याच्यावर माशेलकर सर म्हणाले, मग मी काय करू? तर मी साहेबांना म्हटलं, या कमिटीचं अध्यक्षपद आपण जर घेतलं आणि तुमच्या नेतृत्वाखाली जर ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आपण तयार करू शकलो तर या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा वापर अख्ख्या देशामध्ये होईल. आणि तेच झालं. माशेलकर साहेबांनी देशातली पहिली न्यू एज्युकेशन पॉलिसी महाराष्ट्रामध्ये आणली आणि आजही या एज्युकेशन पॉलिसीच्या प्रती आमच्याकडे मागून बाकीची राज्य न्यू एज्युकेशन पॉलिसी स्टेटची कशी असावी या संदर्भात माहिती घेतात आणि त्याच्यावर कार्यवाही करतात. आदरणीय आमटे साहेबांबरोबर देखील मला काम करण्याची संधी मिळाली. आदरणीय नानासाहेबांबरोबर नाम फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. परंतु यांचा एक जो स्वभाव मी बघितला, मी एक पाच दिवसापूर्वी या तिघांनाही फोन केला आणि मी त्यांना विनंती केली, असं कार्य अहवालाचा प्रकाशन करायचं, तुम्ही मला वेळ द्या. आज तिघांचेही तीन ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पुन्हा एकदा नानासाहेबांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, साहेब इंटरनॅशनल एका कॉन्फरन्सचं उद्घाटन करणार आहेत आणि आमटे साहेब देखील यशदाच्या कमिटीवर असल्यामुळे त्यांची देखील एक बैठक आहे. पण या तिघांनाही मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की मी ज्यावेळी फोन केला, मी ज्यावेळी विनंती केली, त्यावेळी एक वेळ आमचे सगळे कार्यक्रम आम्ही ऑनलाईन करू, परंतु आम्ही तिघेही रत्नागिरीत येऊ हा शब्द त्यांनी मला दिला. आणि काल रात्री मला असं सांगण्यात आलं की आज सकाळी वातावरण बिघडणार आहे. मी देखील माशेलकर साहेब एक आठ दहा दिवसापूर्वी एक कार्यक्रम घेतला होता पन्नास हजार महिलांचा. त्या दिवशी देखील आदल्या रात्री मला सांगण्यात आलं होतं की बहुतेक उद्याचा कार्यक्रम काय होत नाही, कारण वातावरण बिघडणार आहे. मुख्यमंत्री महाबळेश्वरला होते, त्यांच्या घरी हेलिकॉप्टरनं येणार होते, ते हेलिकॉप्टर येऊ शकणार नाही असा अहवाल मला दिलेला होता. तसाच अहवाल नानासाहेब काल रात्री मला दिलेला होता की हे तिन्ही दिग्गज वातावरणामुळे कदाचित येऊ शकत नाहीत. पण मला आत्मविश्वास होता माझ्यावर आणि निसर्गावर, आणि रत्नागिरीकरांचे आशीर्वाद होते. तो कार्यक्रम देखील महाराष्ट्रातला एक नंबरचा ठरला आणि हा देखील कार्यक्रम हा महाराष्ट्रातला एक नंबरचा आहे. कारण याच्यानंतर मला दिलेल्या ज्या मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा आहेत, उपमुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याबद्दल काय ते बोललेले आहेत याच्यामध्ये तुमची ताकद महाराष्ट्रातच नाही तिघांची, ही देश पातळीवरची आहे, जगभरातली आहे. आणि असे जागतिक पातळीवरचे आम्ही नेते म्हणणार नाही, परंतु त्या त्या क्षेत्रातले नेते माझ्या ह्या कार्य अहवालासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. मी माशेलकर साहेबांशी बोलू शकतो, माशेलकर साहेबांना सांगू शकतो, विकास भाऊंना देखील सांगू शकतो, पण नाना साहेबांबरोबर बोलणं म्हणजे किती तुम्हाला अडचण आहे मला माहिती नाही, पण मला माहिती आहे. तुम्ही फक्त त्यांना चित्रपटामध्ये बघता. मला त्यांनी प्रकाशनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारत असताना माशेलकर साहेब एक गोष्ट सांगितली, त्याच्यामुळं मला हे सात मिनिटाचं करावं लागलं. मी नक्की काय केलंय, काय प्रगतीपथावर आहे, काय पूर्ण झालंय. मला त्यांनी सांगितलं की उदय मी शंभर टक्के येणार आहे, पण नुसता अहवाल आणि त्या अहवालात काय लिहिलंयस याच्यापेक्षा त्या अहवालातलं काय पूर्ण झालं हे मला बघायचं आहे आणि म्हणून मी येणार आहे अहवाल प्रकाशनाच्या निमित्तानं. मी व्यासपीठावरच्या तिन्ही दिग्गज मंडळींना सांगतो की आजपर्यंत जे काय केलं ते प्रामाणिकपणानं केलं आणि प्रामाणिकपणानं करत असताना निधी जो उपलब्ध करून दिला त्याचं देखील युटिलायझेशन अतिशय प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनंच ही सगळी विकास कामं उभी राहिलेली आहेत. अनेकांना वाटत होतं की रत्नागिरीमध्ये मेडिकल कॉलेज होणार नाही. तो देखील किस्सा आज आपल्याला सांगितलं पाहिजे की मी जे मेडिकल कॉलेज साडेतीन वर्षापूर्वी सरकारकडे मागितलं तर मी तत्कालीन सरकारनं मला सांगितलं की आमच्याकडे पैसे नाहीत, तुला जर मेडिकल कॉलेज करायचं असेल तर प्रायव्हेट कोणतरी एक माणूस बघ, त्याच्याकडनं अडीचशे कोटी रुपये जर मिळवलेस तर सरकार तुला अडीचशे कोटी रुपये देईल. पण या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की ज्यावेळी ते मुख्यमंत्री म्हणून आले त्या दिवशी सकाळी त्यांनी मला विचारलं की मला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन महत्वाची कामं करायची आहेत, मग ते रस्त्याचं सांग, अजून कसलंही सांग, मला एक हजार कोटी रुपये रत्नागिरी जिल्ह्याला द्यायचे आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की मी त्यांना सांगितलं की मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना जे स्वप्न बघितलंय ते काय अडीच वर्षामध्ये पूर्ण होऊ शकलं नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही झालेला आहात, मी मंत्री होणार आहे की नाही मला माहित नाही, मी तुमच्यासोबत गुवाहाटीला आलेलो होतो, आता मंत्री करायचं की नाही तुमच्या हातात आहे, परंतु तुम्ही मला दोन विकासाची कामं विचारलीत म्हणून दोन विकासाची कामं माझ्याकडे करा. एक आमचं रत्नागिरीकरांचं स्वप्न आहे ते म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, आणि दुसरं मी टेक्निकल एज्युकेशन मंत्री असताना जी मंजुरी घेतली होती पण मला पैसे मिळाले नव्हते, ते रत्नागिरी अभियांत्रिकी कॉलेज. ही दोन कॉलेजेस मला द्या. ही दोन कॉलेज जर झाली तर माझ्या शेतकऱ्यातल्या काम करणाऱ्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना भविष्यामध्ये पुण्या मुंबईला जावं लागणार नाही, ते इथंच शिकतील अशी मागणी केली. आणि नानासाहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल, आठ दिवसामध्ये त्याला मंजुरी मिळाली आणि एक वर्षामध्ये आम्ही महाराष्ट्रातलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज या रत्नागिरीमध्ये उभं करू शकलो. पंधरा दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री याच रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते, त्यांनीच सव्वा वर्षापूर्वी भूमिपूजन केलेलं होतं इंजिनिअरिंग कॉलेजचं, त्याचं उद्घाटन त्यांनीच केलं. आणि मुख्यमंत्र्यांनी नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंत्र्यानं सांगितलं की सव्वा वर्षामध्ये महाराष्ट्रातली इंजिनिअरिंग कॉलेजची बिल्डिंग ही सगळ्यात उत्कृष्ट कुठं झाली असेल तर ती रत्नागिरीमध्ये झालेली आहे. आज तिथे एक हजार विद्यार्थी शिकतात. आणि म्हणून ज्यावेळी मी घोषणा केली होती, आम्ही कोकणामध्ये राहतो, विशेषतः रत्नागिरीमध्ये राहतो, आमचे अनेक हितचिंतक फार चिकित्सक आहेत. मग ते कॉलेज होईलच का, मेडिकल कॉलेज होईलच का, मेडिकल कॉलेज होणार नाही की काय, ही फक्त घोषणा आहे, एज्युकेशन हब कसा काय रत्नागिरीमध्ये होऊ शकतो, याच्यावर अनेक शंका उपस्थित केल्या केल्या. परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामध्ये रत्नागिरीकरांचा देखील शंभर टक्के वाटा आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी मी जमीन मागितली, ज्या ज्या ठिकाणी मी जमीन मागितली तिथं कुठेही आडेवाडे न घेता उदय काहीतरी चांगलं काम करतोय, आम्हाला पैसे नंतर मिळाले तरी चालतील, अशा जमिनी माझ्या ताब्यामध्ये देण्याचं काम या रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि विशेषतः रत्नागिरी तालुक्यातल्या जनतेने केलं. म्हणूनच आम्ही हे सगळं वैभव उभं करू शकलो. आज तुम्ही विमानतळावर आला साहेब, पंधरा दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री याच दौऱ्यावर होते, रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, माझ्या मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. अजून एक आम्ही स्वप्न बघितलेलं आहे, ते देखील आम्ही पूर्ण केलं. ते म्हणजे माझा शेतकरी कुटुंबातला शेतकरी हा विमानानं दिल्लीला आणि मुंबईला गेला पाहिजे, पुण्याला गेला पाहिजे, हे आम्ही स्वप्न बघितलेलं होतं आणि ते पंच्याहत्तर टक्के आमचं पूर्ण झालंय. ज्या विमानानं तुम्ही आला ती धावपट्टी आमची अतिशय महाराष्ट्रातली उत्कृष्ट धावपट्टी आहे आणि जी फक्त कमतरता होती ती टर्मिनल बिल्डिंगची होती. त्या टर्मिनल बिल्डिंगला देखील शंभर कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं भूमिपूजन केलं, आज त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. पुढच्या डिसेंबरमध्ये तुम्हाला तिघांनाच बोलवतो आणि तुमच्या तिघांच्या उपस्थितीमध्ये पहिला विमान प्रवास माझ्या शेतकऱ्यांबरोबर मी तुमच्याबरोबर करतो, हा आजचा मी तुम्हाला दिलेला शब्द आहे. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं, आज आमच्याकडे हेवी रेनफॉल आहे, काही ठिकाणी रस्ते खरे खराब होतात, रस्त्यावर खड्डे पडतात, मग आमची लोक माझे हितचिंतक ते खड्डे पडले म्हणून बोंबाबोंब करतात. ठीक आहे, खड्डे पडले ह्याची जबाबदारी जसं मी चांगल्या कामाचं श्रेय घेतो तसं खड्डे हे माझ्यामुळेच पडलेत असं देखील मी सांगितलेलं आहे. परंतु रत्नागिरीकरांनी चार वेळा मला निवडून दिलेलं आहे. एकदा मला सहा हजार मतांनी निवडून दिलं, एकदा मला साडेनऊ हजार मतांना निवडून दिलं, एकदा मला एकोणचाळीस हजार मतांना निवडून दिलं आणि एकदा मला नव्वद हजार मतांना निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं हा जो काही विश्वास रत्नागिरीकरांचा आहे हा कायमस्वरूपी हृदयामध्ये ठेवून काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणानं केलेला आहे. आणि म्हणून नानासाहेब, थोडं मी घाबरलो होतो मगाशी, तुम्हाला बोलवल्यानंतर मी सांगत होतो ना पंधरा मिनिटांनी जाऊया, पंधरा मिनिटांनी जाऊया. आज मी ह्या सगळ्या मंडळींना राजकारणासारखं बोलवलेलं नाही. मी एक निमंत्रण पत्रिका छापली आणि निमंत्रण पत्रिका फक्त ह्या सगळ्यांना पोच केली आणि त्यांना विनंती केली की माझ्या ह्या कार्यक्रमाला या. आमची थोडी फार पद्धत अशी असते की गाड्या पाठवतो आम्ही, गाड्या पाठवून लोकं आणतो, पण इथे आलेली मंडळी ही प्रेमापोटी आलेली मंडळी आहे, कोणीही गाडी पाठवून आणलेली मंडळी नाही. आणि व्यासपीठावर मला माहिती आहे की व्यासपीठावर बसण्याच्या लायक अनेक लोक खाली बसलेले आहेत, परंतु व्यासपीठावर जी मंडळी दिग्गज बसलेली आहेत त्यांचा आदर्श घेऊनच माझ्यासारखे कार्यकर्ते या रत्नागिरीमध्ये काम करतायत. याचं अजून एक उदाहरण सांगतो, म्हणजे प्रेम कसं असतं.
गद्रे साहेब हे फार मोठे उद्योजक आहेत, पण गद्रे साहेबांनी आजपर्यंत मला इन्सेंटिव्ह द्यावा किंवा सबसिडी द्यावी ही अडीच वर्षामध्ये कधीही माझ्याकडे मागणी केली नाही. काल ते हैदराबादला होते. मी दीपक काकांना फोन केला, मी त्यांना म्हटलं की काका असा असा कार्यक्रम आहे. मला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की उदय बघ मी हैदराबादमध्ये आहे, मी कसा पोचू शकतो रत्नागिरीमध्ये सांग, मी पोचूच शकत नाही, त्याच्यामुळं तुझ्या ह्या संपूर्ण कार्य अहवालाला माझ्या शुभेच्छा आहेत. नंतर मला गद्रे साहेबांचा परत फोन आला अर्ध्या तासानं, तू अजिबात चिंता करू नको, अकरा वाजता मी रत्नागिरीमध्ये पोहोचणार आहे, कारण कार्यक्रम तुझा आहे. आणि हैदराबादवरनं थेट आमचा एक रत्नागिरीकर आज माझ्या कार्यक्रमाला नानासाहेब इथे उपस्थित राहिला आहे. ही माझी राजकीय असेट आहे, ह्याच्या पलीकडे मला काही नसलं तरी चालेल. आणि म्हणून जी काही कामं आपण केलेली आहेत ही पारदर्शकपणानं करावी. आणि पारदर्शकपणानं करत असताना माझ्या राजकीय जीवनामध्ये मी अनेक निर्णय घेतले. म्हणजे दोन हजार चौदाला एक मी निर्णय घेतला. मी तत्कालीन ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथं काही अडचणी निर्माण झाल्या म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो. पण शिवसेनेमध्ये कधी आलो? फॉर्म भरायच्या अगोदर चोवीस तास आलो आणि चोवीस तासानंतर मी फॉर्म भरला. माझा फॉर्म भरत असताना अनेकांच्या गळ्यामध्ये पूर्वीच्या पक्षाचाच मफलर होता. अशा पद्धतीनं मी फॉर्म भरला आणि त्यावेळी देखील रत्नागिरीकरांनी निर्णय घेतला की उदयच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. त्यावेळी देखील मी सेपरेट लढलो आणि चाळीस हजार मतांना निवडून आलो. यांच्यामुळे आलो, यांच्या आशीर्वादामुळे निवडून आलो. त्याच्यामुळे रत्नागिरीकर हा माझा आयुष्यातला ठेवा आहे. आणि म्हणून अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये चढ उतार येत असतात. जवळजवळ पंचवीस वर्ष मला आज राजकारणाच्या प्रवासाला पूर्ण होत आहेत आणि या प्रवासामध्ये अनेक प्रसंग मी अनुभवलेले आहेत, अनेक प्रसंग. पण त्याला उत्तर जनतेनं दिलेलं आहे, मला कधीच टीका करावी लागली नाही. मला मगाशी नानासाहेब सांगत होते की राजकारणामध्ये उदय टीका करत असताना प्रत्येकानं स्तर जपला पाहिजे आणि खरी गोष्ट आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माशेलकर साहेब तुम्ही देखील साक्षीदार आहात, विकास भाऊ देखील साक्षीदार आहेत, नानासाहेब देखील साक्षीदार आहेत की काय पद्धतीनं राजकारणाचा स्तर घसरलेला आहे आणि कशा पद्धतीने टीका टिप्पण्या होत आहेत हे आपण देखील बघितलेलं आहे. आणि म्हणून मगाशी तुम्ही ज्यावेळी बाहेर होता तेव्हा नानांना मी शब्द दिला की आजपर्यंत जे मी केलं नाही ते माझ्या भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये राजकारणात असेल नसेल मला माहित नाही, पण माझ्याकडनं कोणाची बदनामी, कोणावर टीका आयुष्यात कधी झाली नाही आणि आज देखील मी करणार नाही, पुढे देखील करणार नाही. आणि यासाठीच ज्या ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये फिरतो, उद्योगमंत्री झाल्यानंतर देशामध्ये फिरतो, जगामध्ये फिरतो, त्यावेळी मला अभिमान वाटतो सांगायला की मी रत्नागिरीचा आमदार आहे. ज्या रत्नागिरीला सांस्कृतिक वारसा आहे, ज्या रत्नागिरीला आध्यात्मिक वारसा आहे, ज्या रत्नागिरीला पदस्पर्श छत्रपती शिवाजी महाराजांचाच पदस्पर्श झालेला आहे, ज्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे स्थानबद्ध तेरा वर्ष झालेले होते, ज्यांची जन्मभूमी ही रत्नागिरी आहे, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि लोकमान्य टिळक ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे सांगणारे देखील लोकमान्य टिळक माझ्या रत्नागिरीचे आहेत. हा माझ्या आयुष्यातला राजकीय सगळ्यात मोठा ठेवा आहे. आणि म्हणून अजून एक जर काम मी रत्नागिरीमध्ये काय केलं असेल तर ज्या ज्या शासकीय इमारती आहेत त्यांना या महनीय व्यक्तींचं नाव देण्याचं काम केलं.
म्हणजे आमचं एअरपोर्ट आहे ते आता पुढच्या वर्षीपासून लोकमान्य टिळकांच्या नावानं नावारूपाला येईल. ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या नावानं ही वास्तू आहे. जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नावानं आहे. आज आपण सायन्स गॅलरीचं उद्घाटन केलं ते ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या नावानं केलेलं आहे. भावी पिढीच्या समोर, पुढच्या पिढीच्या समोर तुमच्या सगळ्यांचं कार्यकर्तृत्व हे दीपस्तंभाप्रमाणे राहावं यासाठी या सगळ्यांची नावं देऊन ही नावं कायमस्वरूपी माझ्या पुढच्या पिढीच्या लक्षात राहावी हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्याकडनं होतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि मनोगत संपवत असताना एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, आम्ही आज राजकारणामध्ये काम करतो आणि राजकारणामध्ये काम करत असताना ज्या काही पद्धती राजकारणाच्या आहेत त्या कुठच्याही पद्धतीमध्ये मी माझ्या वडिलांच्या समोर सांगतो की मी बसणार नाही. मी आजही म्हणजे काल रात्री तीन वाजेपर्यंत सगळी कामं संपल्यानंतर मी जर कोणाबरोबर गप्पा मारत होतो तर ते माझे बारावीचे आणि पहिल्या वर्षाचे मित्रच होते, बाकी कोणी नव्हते. त्याच्यामुळे राजकारण हा माझा व्यवसाय नाही, राजकारण हा माझा धंदा नाही. उद्योगमंत्री जरी असलो तरी राजकारण हा माझा उद्योग नाही. राजकारण हे एक समाजसेवेचं व्रत आहे, हे घेऊन पुढे जाणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे आणि कायमस्वरूपी रत्नागिरीकरांनी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि याच जोरावर आज मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय. आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री मत उपमुख्यमंत्र्यांना कुठचंही जरी काम सांगितलं, कुठचा जरी निधी मागितला, म्हणजे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की अजून एक रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत बोट वाहतूक सुरू झाली पाहिजे, जलवाहतूक सुरू झाली पाहिजे. शेवटी भांडून भांडून मी थकलो आणि परवा नाराज होऊन सांगितलं आता मंजूर नाही केलं तरी चालेल. परवा या तीन नेत्यांची बैठक झाली, मी निमंत्रण पत्रिका त्यांना पाठवली होती. काल रात्री तिघांचाही मला फोन आला, उद्या कार्य अहवालाचं उद्घाटन आहे, तुला काहीतरी दिलं पाहिजे. आणि म्हणून काल रात्री महाराष्ट्रातलं पहिलं क्रूज टर्मिनलला तीनशे आठ कोटी रुपये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं मंजूर केले आणि ते काम देखील पुढच्या दोन महिन्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर आम्ही सुरू करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की विकास कामं ही शाश्वत असली पाहिजेत आणि विकास कामं करत असताना सगळीच पूर्ण झालेली नाहीत, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि ती पूर्णत्वाच्या मार्गावर असलेली देखील तुम्हाला कळली पाहिजेत. अर्धवट बांधकामं किती झालेली आहेत ती देखील तुम्हाला कळली पाहिजेत आणि जेणेकरून भविष्यातला विकास करत असताना खरं बोलून जर विकास केला तर समोरची लोक खरं आपल्यावर विश्वास ठेवतील या भावनेतनं आजपर्यंत मी काम केलंय. पुन्हा एकदा आपल्या तिघांचंही या रत्ननगरीमध्ये मनापासून मी स्वागत करतो आणि एवढं कार्यबाहुल्य असताना देखील आपण तिघांनी माझा हा कार्यक्रम स्वीकारला त्याबद्दल रत्नागिरीकरांच्या वतीनं, कारण आज मा-, माझा कार्य अहवालाचा जरी प्रकाशन असलं तरी तुम्ही जे आहात हे रत्नागिरीकरांसाठी महत्वाचे आहात आणि तुमच्या येण्यानं रत्नागिरीकरांची महती वाढलेली आहे, रत्नागिरीकरांचं महत्व वाढलेलं आहे. म्हणून तुमच्या तिघांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना मी विनंती करेन की आपण आपलं मनोगत आणि आपले आशीर्वाद आमच्या उदयला द्यावेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करूया.